बघूया शंभर टक्के बातम्या. राज्यात लोकसभा निवडणुकांचं वातावरण तापू लागलंय. प्रचाराच्या रणधुमाळीत सत्ताधारी आणि विरोधकांकडून आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडतायत. मात्र टीका करताना नेते मंडळींची भाषा घसरत चालल्याचं समोर येत आहे. पुण्यात सोमवारी पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा पार पडली. या सभेत मोदींनी विरोधकांवर जोरदार टीका केली. पुण्यातल्या या सभेत मोदींनी शरद पवारांवर सुद्धा घणाघाती टीका केली.
भटकती आत्माएं होती है, ये विपक्ष को ही अस्थिर नहीं करते, ये आत्मा कुछ भी कर देती है. वो अपनी पार्टी में भी ऐसा ही करते हैं. ये आत्मा ऐसा करती है, परिवार में भी कर देती है.
मैं पूछूंगा, ये अदृश्य आत्मा का उसका नाम क्या है?
ही भटकती आत्मा नाही आहे, ही भारतातली आणि खास करून महाराष्ट्राची आत्मा आहे.
पवारांच्या बालेकिल्ल्यात येऊन मोदींनी पवारांवर बोचरी टीका केली आहे. त्यावरून नवं राजकीय वादळ उठलंय. पंतप्रधान मोदींनी सोमवारी पुण्यातल्या सभेतून विरोधकांवर जोरदार हल्लाबोल केला. यावेळी उद्धव ठाकरे आणि शरद पवार मोदींच्या निशाण्यावर होते. पवारांवर टीका करताना मोदींनी त्यांचा उल्लेख भटकती आत्मा केल्यानं राज्याचं राजकारण तापलंय. पुण्यातील सभेत मोदींनी शरद पवारांचा भटकती आत्मा उल्लेख केला. त्यामुळे मंचावर पवारांचे पुतणे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित होते. त्यामुळे मोदींच्या टीकेनंतर अजित पवारांवर सवाल उपस्थित करण्यात येतोय. या संदर्भात मविआ नेत्यांकडून होणाऱ्या टीकेला अजित पवारांनी उत्तर दिलंय. तसंच मोदींनी भटकती आत्मा म्हणताना कुणाचं नाव घेतलं नाही अशी सारवासारव अजित पवारांनी केली.
मैं पूछूंगा, अदृश्य आत्मा का उसका नाम क्या है?
मंचावर बसणाऱ्यांचा जर त्याला मूक दुजोरा असेल तर मंचावर बसणाऱ्यांना हे पटतंय का की मंचावर बसणाऱ्यांना बोलण्याचं सुद्धा स्वातंत्र्य नाही?
हे तुमचे काय अजित पवार असतील, फुटलेले जे लोक आहेत सगळे, हे भटकत्या आत्म्यांची पूजा करतात आणि त्यांना एक भटकता आत्मा मोदींच्या रूपाने मिळालेला आहे.
माननीय अजितदादा व्यासपीठावर होते, पंतप्रधान महोदय असं नाही बोलता येणार तुम्हाला असं त्यांनी म्हणायला पाहिजे होतं.
पवारांचा अप्रत्यक्षपणे भटकती आत्मा उल्लेख केल्यानं राज्यात आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू झाल्यात. मात्र मोदींच्या वक्तव्याचा फायदा किंवा तोटा नेमका कुणाला होणार हे चार जूनला स्पष्ट होणार. राज्यात पंतप्रधान मोदींच्या सभांचा धडाका सुरू आहे. अठ्ठेचाळीस तासात मोदींनी तब्बल सहा सभा घेतल्या. सोमवारच्या पुण्यातल्या सभेनंतर सोलापूरच्या माळशिरसमध्ये मोदींची सभा पार पडली. माळशिरसच्या सभेतही पंतप्रधान मोदींनी पुन्हा एकदा शरद पवारांवर निशाणा साधला. दोन हजार चौदा मधील माढा निवडणुकीचा उल्लेख करत मोदींनी पवारांना लक्ष्य केलं.
पंद्रह साल पहले एक बहुत बड़े नेता यहां चुनाव लड़ने के लिए आए थे.
माढ्यातला दुष्काळ आणि पाणी प्रश्नावरून मोदींनी पवारांना सवाल विचारलाय.
डूबते सूरज की शपथ लेकर कहा था, सूखे से प्रभावित क्षेत्रों तक पानी पहुंचाएंगे. पानी पहुंचाया क्या? अब उनको सजा देने का समय आ गया है.
ऊस प्रश्नावरूनही मोदींनी शरद पवारांवर जोरदार टीका केली आहे.
ये कद्दावर नेता का डिपार्टमेंट होने के बावजूद भी शुगर मिल की इनकम टैक्स की समस्या का समाधान नहीं किया.
शरद पवार कृषी मंत्री असताना ऊसाला कमी दर होता, मात्र आमच्या काळात एफ आर पी वाढल्याचा दावा मोदींनी केलाय. मंगळवारी माळशिरस इथं भाजपचे उमेदवार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारासाठी सभा आयोजित करण्यात आली. पंतप्रधान मोदींनी यावेळी रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी प्रचार केला. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांवर जोरदार निशाणा साधला. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या कामाचं फडणवीसांनी तोंड भरून कौतुक केलं. तसंच भाजपची साथ सोडून शरद पवार गटात दाखल झालेल्या मोहिते पाटील घराण्यावर फडणवीसांनी जोरदार हल्ला चढवला.
मी तुम्हाला एक शब्द देतो, या तालुक्याला त्यांच्या दहशतीतून मी मुक्त करणार आहे, मुक्त करणार आहे.
माढ्याची निवडणूक शरद पवार आणि मोहिते पाटील घराण्यापुढे केंद्रित झाल्याचं पाहायला मिळतंय. गेल्या अनेक दिवसांपासून उत्तर पश्चिम मुंबईतून महायुतीचा उमेदवार कोण असणार याबद्दल उलटसुलट चर्चा सुरू होत्या. महायुतीच्या उमेदवाराबाबत वेगवेगळी नावं समोर येत होती. महायुतीत ही जागा भाजपच्या वाट्याला जाणार अशी चर्चा असताना याबाबतचा पडदा अखेर मंगळवारी उठला. उत्तर पश्चिम मुंबई मतदारसंघ महायुतीत शिंदेंच्या शिवसेनेच्या वाट्याला गेलाय. शिंदेंच्या शिवसेनेनं उत्तर पश्चिम मुंबईतून आमदार रवींद्र वायकर यांना उमेदवारी जाहीर केली आहे. वायकर ठाकरेंचे निकटवर्तीय होते आणि मातोश्रीशी त्यांची जवळीक होती. कथित भूखंड घोटाळा आणि मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी किरीट सोमय्यांच्या आरोपानंतर वायकरांची ईडीनं चौकशी केली. मात्र नुकतंच वायकर यांनी ठाकरे गटातून शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला होता. आता त्याच वायकर यांना शिंदेंनी उत्तर पश्चिम मुंबईतून लोकसभेची उमेदवारी दिली आहे.
बदल घडायचा असेल तर कामाच्या रूपाने करू शकता आणि तुम्ही घडवलेला आहे आणि त्यामुळे मला ते सहज शक्य आहे.
मोठा पराभव होईल त्यांचा. म्हणजे त्यांचा जो जोगेश्वरी आहे ना, तिथंच लहान मताची लीड अमोल कीर्तीकर घेतील हे तुम्हाला हंड्रेड पर्सेंट सांगतो.
वायकर यांचा सामना ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर यांच्याशी होणार आहे. किरीट सोमय्या यांनी ज्या दोन नेत्यांवर आरोप केले ते दोन्ही नेते उत्तर पश्चिम मुंबईतून निवडणूक लढवत आहेत. वायकर महायुतीचे उमेदवार आहेत, त्यामुळे मतदारांमध्ये कुजबूज सुरू आहे. नाशिकमध्ये महायुतीच्या उमेदवारीचा घोळ अजूनही कायम आहे. या पार्श्वभूमीवर महायुतीच्या नेत्यांची धावाधाव सुरू आहे. मंत्री गिरीश महाजन यांनी भुजबळांची भेट घेतली आहे.
महायुतीच्या तिन्ही पक्षांनी नाशिकच्या जागेवर दावा केलाय. विद्यमान खासदार हेमंत गोडसेंनी उमेदवारीसाठी जोर लावलाय. मात्र अजित पवारांच्या राष्ट्रवादीने या जागेवर दावा कायम ठेवलाय. तर साधू महंतही रिंगणात उतरण्यासाठी सज्ज झालेत. या पार्श्वभूमीवर मंगळवारी नाशिकच्या भुजबळ फार्मवर जोरदार हालचाली पाहायला मिळाल्या. केंद्रीय मंत्री भारती पवार यांच्यासह नाशिकमधील भाजपचे नेते, पदाधिकारी भुजबळांच्या भेटीला पोहोचले. यावेळी भुजबळांच्या दालनात बैठक झाली. नाशिकच्या जागेबाबत चर्चा झाल्याची माहिती मिळते.
खूप चांगले चांगले उमेदवार असल्यामुळे सुद्धा कधीच्या चांगल्यातलं चांगलं निवडणं सुद्धा कठीण जात असतं कदाचित, त्यामुळे उशीर होतोय.
दोन तारखेला आम्ही महायुतीचे उमेदवार म्हणून दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा फॉर्म भरायचं निश्चित झालेलं आहे.
त्यामुळे महायुतीत नाशिकचा तिढा कधी सुटणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. नाशिक लोकसभा मतदारसंघातून साधू महंतही निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी सज्ज आहे. शांतिगिरी महाराज यांनी सोमवारी उमेदवारी अर्ज भरला. ज्यावेळी अर्जात पक्षाच्या नावापुढे शांतिगिरी महाराजांनी शिवसेना असा उल्लेख केला. त्यामुळे शांतिगिरी महाराज महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार असणार का याबद्दल उलटसुलट चर्चा रंगल्या. या पार्श्वभूमीवर भाजपचे संकटमोचक गिरीश महाजन नाशिक दौऱ्यावर आले. महाजनांनी नाशिकमध्ये महायुतीच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेतल्या. त्यानंतर मंगळवारी दुपारी गिरीश महाजन ओझरच्या आश्रमात पोहोचले. या ठिकाणी त्यांनी शांतिगिरी महाराजांची भेट घेतली.
महाराज अतिशय आग्रही आहेत. ते म्हणजे मी यावेळेला मलाच उमेदवारी पाहिजे, मलाच लोकसभेत जायचं आहे, मोदींचे हात बळकट करायचे आहेत, या माध्यमातून धर्माचंही काम करायचं आहे, अशी त्यांची आग्रही मागणी त्या ठिकाणी आहे.
आमची भूमिका आमच्या भक्त परिवाराने ठाम निर्धार केलेला आहे की यावेळेला तिकीट देऊ अगर न देऊ, लढायचं आणि जिंकायचं, हा निर्णय ठाम आहे.
शांतिगिरी महाराजांच्या भूमिकेमुळे महायुतीची डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे. दक्षिण मुंबई मतदारसंघाचा तिढा सोडवण्यात महायुतीला यश आलंय. महायुतीत ही जागा शिंदेच्या शिवसेनेच्या वाट्याला आली आहे. शिवसेनेने या जागेवर आमदार यामिनी जाधव यांना उमेदवारी घोषित केली. दक्षिण मुंबई मतदारसंघावरून महायुतीत जोरदार रस्सीखेच सुरू होती. शिवसेनेचा या जागेवर दावा कायम असताना भाजपही या जागेवरून लढण्यासाठी इच्छुक होती. अखेर ही जागा शिंदेच्या शिवसेनेच्या वाट्याला आली आहे. शिवसेनेनं या जागेवरून यामिनी जाधव यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय. यामिनी जाधव या भायखळा मतदारसंघाच्या विद्यमान आमदार आहेत. मुंबई महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे माजी अध्यक्ष यशवंत जाधव यांच्या त्या पत्नी आहेत. शिवसेनेतील फुटीनंतर उद्धव ठाकरेंची साथ सोडत त्या शिंदेच्या शिवसेनेच्या सोबत गेल्या.
की शिंदे साहेबांनी आणि महायुतीच्या सगळ्या नेत्यांनी माझ्यावर, माझ्या सगळ्या इथल्या पदाधिकाऱ्यांवर जो विश्वास दाखवलेला आहे तो विश्वास कुठेही इंचभर कमी होणार नाही.
मुंबईमध्ये तीन जागा भारतीय जनता पक्षाने लढायच्या आणि तीन शिवसेनेने लढायच्या, अशा प्रकारचा निर्णय हा यापूर्वीच झाला होता.
या मतदारसंघात यामिनी जाधव यांची लढत ठाकरेंच्या पक्षाचे उमेदवार अरविंद सावंत यांच्याशी होणार आहे.
Chhatrapati Sambhajinagar Lok Sabha मतदारसंघात दोन शिवसैनिकांमध्ये लढत होतीये. चंद्रकांत खैरे आणि संदीपान भुमरे यांच्या संभाजीनगरमध्ये सामना रंगतोय. प्रचाराच्या अखेरच्या टप्प्यात आता महायुतीकडून हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून खैरेंना घेरण्याचा प्रयत्न सुरू झालाय. भुमरेंसाठी आयोजित एका प्रचार सभेत शिंदेंच्या शिवसेनेचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनी चंद्रकांत खैरेंवर निशाणा साधलाय. यावेळी लावरे तो व्हिडिओच्या धर्तीवर खैरेंचा व्हायरल झालेला एक व्हिडिओ दाखवला. याच व्हिडिओ क्लिपवरून शिरसाटांनी खैरेंना घेरलंय.
मस्जिद के बा, वहाँ बाहर कोई लोग बीमार बीमार ये रहते हैं, नमाज पढ़ने के बाद में से मालूम है ना? जी जी। क्यों करते हैं? मतलब इतनी इम्पोर्टेंट नमाज रहती है.
आता म्हणा, होय, मेरे को मत दो, मैं जनाब चंद्रकांत खैरे औरंगाबादी, तुम तो जाते जाते नमाज को, मैं भी आऊंगा, असं म्हणायची वेळ त्यांच्यावर आली.
शिवसेनेचं हिंदुत्व मला असं वाटतं कोणी शिवसेनेला शिकवण्याची आवश्यकता नाही. शिवसेनेचं हिंदुत्व या देशाने काय जगाने पाहिलेलं आहे.
संभाजीनगरच्या निवडणुकीत हिंदुत्वाचा मुद्दा कायम चर्चेत असतो. आता याच मुद्द्यावरून एकमेकांची कोंडी करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. लोकसभा निवडणुकीत एनडीए विरुद्ध इंडिया आघाडी असा थेट सामना होतोय. विरोधी पक्षांना उमेदवारांना टार्गेट करण्यासाठी दररोज नवनवीन आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. आता तर फेक व्हिडिओच्या माध्यमातून रिअल राजकारण तापल्याचं पाहायला मिळतंय, ज्यात मोदी शहा विरुद्ध राहुल गांधी असा सामना रंगलाय. नरेंद्र मोदी आणि अमित शहा या भाजपच्या दोन्ही दिग्गज नेत्यांनी राहुल गांधी आणि काँग्रेसला टार्गेट करायला सुरुवात केली आहे. याचं कारण ठरलंय फेक व्हिडिओ. अमित शहांनी पत्रकार परिषद घेत या मुद्द्यावरून राहुल गांधी आणि काँग्रेसवर जोरदार निशाणा साधला. पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही प्रचार सभेतून फेक व्हिडिओ फॅक्टरवर हल्ला चढवला. काँग्रेसने मात्र मोदी शहांच्या टीकेवर जोरदार पलटवार केलाय.
दुकान में फेक वीडियो बिकने लगे हैं.
राजनीति का स्तर नीचे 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 ले जाने का काम कर रहे हैं.
त्यामुळे आता या फेक व्हिडिओवरून सुरू झालेलं राजकारण पुढे कुठपर्यंत जातं हे पाहणं महत्त्वाचं आहे. उत्तर मुंबई मतदारसंघातून भाजपचे पियुष गोयल निवडणुकीच्या रिंगणात उतरले. पियुष गोयल यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. उमेदवारी अर्ज दाखल करताना महायुतीचे अनेक नेते उपस्थित होते. उत्तर मुंबईतील महायुतीचे उमेदवार पियुष गोयल यांनी उमेदवारी अर्ज दाखल करण्याआधी बोरिवलीतील पुष्टीपती गणपती मंदिरात जाऊन गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. यावेळी स्थानिक महिलांनी पियुष गोयल यांचं औक्षण केलं. पियुष गोयल यांनी उमेदवारी अर्ज दाखल करताना महायुतीनं जोरदार राजकीय शक्ती प्रदर्शन केलं. पियुष गोयल अर्ज दाखल करत असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आवर्जून उपस्थित होते.
मुंबई में और महाराष्ट्र में नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में महायुति जो काम कर रही है, उसी पे जनता का विश्वास है.
या निवडणुकीमध्ये महायुतीने केलेल्या कामाची पोचपावती या निवडणुकीमध्ये लोक देतील आणि पियुष गोयल यांना पूर्ण बहुमताने निवडून आणतील.
उत्तर मुंबईत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा थेट सामना होणार आहे. एकीकडे पियुष गोयल यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघासाठी महाविकास आघाडीला उमेदवारासाठी शोधाशोध करावी लागत असल्याचं चित्र आहे. मुंबईत महाविकास आघाडीच्या जागा वाटपात काँग्रेसच्या वाट्याला उत्तर मुंबई आणि उत्तर मध्य मुंबई या जागा आलेल्या आहेत. उत्तर मध्य मुंबईतून काँग्रेस पक्षाच्या मुंबई अध्यक्षा वर्षा गायकवाड यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात आलंय. मात्र त्यांना काँग्रेसच्या अंतर्गत नाराजीचा सामना करावा लागतोय. काँग्रेसच्या उत्तर मध्य मुंबईच्या उमेदवार वर्षा गायकवाड यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी घरातून निघताना त्या भावूक झाल्या. उमेदवारी अर्ज दाखल करताना काँग्रेसनं जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. मात्र त्याचवेळी मुंबईतील काँग्रेसचे महत्त्वाचे नेते असलेले नसीम खान आणि भाई जगताप यांची अनुपस्थिती प्रकर्षानं जाणवत होती. उत्तर मध्य मुंबईतून उमेदवारी न मिळाल्यानं नाराज असलेल्या नसीम खान यांनी पक्षाच्या स्टार प्रचारक पदाचा राजीनामा दिला होता.
सुरुवातीपासून मी सांगते की मी संविधान आणि लोकशाहीसाठी लढण्याचं काम करते, त्यामुळे यावेळची जी लढाई आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये खूप ऐतिहासिक अशी लढाई आहे आणि त्या लढाईचा एक सदस्य म्हणून भाग घेण्याची मला संधी मिळालेली आहे. जनतेला माझं आव्हान आहे की त्यांनी मला आपला आशीर्वाद द्यावा.
वर्षा गायकवाड यांची लढत भाजपचे उज्ज्वल निकम यांच्यासोबत होणार आहे. पक्षामधील अंतर्गत धुसफूस थांबवण्याचं आव्हान काँग्रेससमोर आहे. दोन वर्षांपूर्वी शिवसेनेत फाटाफूट होऊन एका शिवसेनेच्या दोन शिवसेना झाल्या. कल्याण डोंबिवली मतदारसंघ शिंदेच्या शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. या मतदारसंघातून ठाकरेंच्या पक्षानं वैशाली दरेकर यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. कल्याण डोंबिवली मतदारसंघाच्या ठाकरेंच्या पक्षाच्या उमेदवार वैशाली दरेकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. हा उमेदवारी अर्ज दाखल करताना काढण्यात आलेल्या रॅलीत ठाकरेंच्या पक्षाचे आमदार आदित्य ठाकरे उपस्थित होते. यावेळी काढण्यात आलेल्या रॅलीत महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले.
अनेक वर्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नातं जे आहे ते इथे पक्क आहे. आपण बघताय ताईंना देखील खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि हेच सांगत आहेत की कितीही इथे कुठच्याही गद्दारांनी माज दाखवण्याचा प्रयत्न केला तरी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे याच पक्षासोबत आहोत.
या मतदारसंघात डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि वैशाली दरेकर यांच्यात थेट लढत होणार आहे. दरम्यान आदित्य ठाकरे कल्याण डोंबिवलीत असताना ठाकरे गटाच्या कल्याण डोंबिवलीतील अनेक पदाधिकाऱ्यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिल्यानं ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. धाराशिव लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार आणि पालकमंत्री यांच्यात जोरदार जुंपली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेवरून दोन्ही नेत्यांनी एकमेकांना टोले लगावलेत. नरेंद्र मोदींच्या सभेमुळे जिल्ह्यातलं राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदींची आज धाराशिवमध्ये सभा पार पडली. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या धाराशिवमधल्या सभेच्या मुद्द्यावरून ओमराजे निंबाळकरांनी चांगलीच टोलेबाजी केली. महायुतीच्या नेत्यांनी ओमराजे निंबाळकरांना निष्क्रिय खासदार संबोधलं याचा हवाला देत ओमराजे निंबाळकरांनी तानाजी सावंतांना थेट सवाल विचारला. ओमराजे निंबाळकरांनी विचारलेल्या प्रश्नाला आणि केलेल्या टीकेला पालकमंत्री तानाजी सावंत यांनी त्यांच्या खास शैलीत उत्तर दिलं.
माझं काहीच काम नाही.
मी जर काहीच काम केलं नसेल तर मग इतका ताण का काढावा लागायलाय, हा प्रश्न आहे.
आतापर्यंत भावनेचं राजकारण झालं, इथून पुढे हे विकासाचं राजकारण असणार आहे. विकासाची गंगा पाहिजे आणि जो अठरा ते एकोणतीस वयोगटातला जो तरुण आहे तो फक्त मोदी आणि विकास याच्याशिवाय बाकीचं काहीही बघत नाही.
महायुती आणि महाविकास आघाडीकडून मतदारसंघात प्रचाराला चांगलाच वेग आलाय आणि त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा आयोजित करण्यात आली होती. मात्र या मुद्द्यावरून ओमराजे निंबाळकर आणि तानाजी सावंत यांच्यात जुंपल्याचं दिसून आलं. एकीकडे हजारो कोटी रुपये खर्च करून दरवर्षी लाखो नव्या वृक्षांची लागवड करण्याची मोहीम सरकारनं हाती घेतली आहे. मात्र दुसरीकडे मुंबईत रस्ते आणि रेल्वे मार्गाच्या प्रकल्पांसाठी झाडांची कत्तल होत असल्याचं समोर आलंय. नुकतंच मुंबईत विकास कामांसाठी तीनशे वर्ष प्राचीन झाडाचा बळी दिल्याचा आरोप पर्यावरण प्रेमींकडून होतोय. त्याचं झालं असं की मुंबईत सांताक्रूज एस व्ही रोडवर गेल्या तीनशे वर्षांपासून गोरखचिंच जातीचं झाड होतं. मात्र विकास कामांसाठी हे झाड तोडण्यात आलं. जागतिक स्तरावरील प्राचीन वृक्षांच्या यादीत या झाडाचा समावेश होता. या वर्ल्ड ट्रीला जगवणं प्रशासनाची जबाबदारी होती. मात्र रस्त्याच्या मधोमध जरी झाड आलं असलं तरी वाचवता आलं असतं, असा दावा पर्यावरण प्रेमींकडून करण्यात येतोय. याच मुद्द्यावरून आदित्य ठाकरेंनी सरकारवर निशाणा साधलाय.
हे झाड वाचवलेलं, हे झाड तोडण्याची गरज नव्हती. ज्या मिनिटाला आमचं सरकार येईल, जे कोणी अधिकार याच्यात असतील त्यांना जेलमध्ये टाकू.
त्यांच्या काळात किती झाडं तोडली त्याचा हिशोब पहिला दिला पाहिजे त्यांनी. आणि त्यांची सत्ता येणं म्हणजे मूर्खाच्या नंदनवनामध्ये फिरणं.
मुंबई महानगरपालिकेने दीड वर्षामध्ये सव्वीस हजार झाडं तोडायला परवानगी दिली. त्या सव्वीस हजार झाडं तोडण्याच्या पापाचे साक्षीदार नाही, मुखियाच आदित्यजी तुम्ही आहात.
निवडणुकांचं वातावरण तापलेलं असताना विकास कामांसाठी झाडांच्या कत्तलीवरून आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. राज्यासह देशात लोकसभा निवडणुकांमुळे वातावरण तापलंय. सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडतायत. निवडणुकांच्या या धामधुमीत राज्यातील काही भागात अपघातांचं सत्र सुरू आहे. नाशिकच्या चांदवडमध्ये भीषण अपघात झालाय. मुंबई आग्रा महामार्गावर एसटी आणि ट्रकचा भीषण अपघात झाला. या अपघातात एसटीची एक बाजू पूर्णपणे कापली गेली. यात पाच जणांचा मृत्यू झाला असून मृतांमध्ये लहान मुलांचा समावेश आहे. मंत्री गिरीश महाजन यांनी अपघातातील जखमींची चांदवडच्या रुग्णालयात जाऊन भेट घेतली. यावेळी अपघातातल्या मृतांच्या वारसांना दहा लाखांची मदत जाहीर करण्यात आली.
ड्रायव्हरच्या दुर्लक्षामुळे ट्रकच्या हा अपघात प्रदूषित झालेला या ठिकाणी दिसतोय.
नाशिकच्या मिरची हॉटेलजवळ भीषण अपघाताची दृश्य कॅमेऱ्यात कैद झाली आहेत. मिरची हॉटेलजवळील विजेच्या खांबाला एका भरधाव ट्रकनं जोरदार धडक दिली. या धडकेनंतर विजेचा खांब खाली कोसळला. त्याचवेळी त्या रस्त्यावरून एक दुचाकीस्वार जात होता. दैव बलवत्तर म्हणून या दुचाकीस्वार थोडक्यात बचावला. तिकडे नांदेडच्या बारडमध्ये भीषण अपघात झाला. भरधाव ट्रकनं रस्त्यावर उभ्या असलेल्या आठ दुचाकी चिरडल्या. नांदेड भोकर मार्गावर सिमेंट वाहून नेणाऱ्या ट्रक चालकाचं नियंत्रण सुटल्यानं हा अपघात झाला. या अपघातात एकाचा मृत्यू तर आठ जण जखमी झाले.
चंद्रपूर जिल्हा नैसर्गिकदृष्ट्या संपन्न जिल्हा आहे. या जिल्ह्यातील अनेक अभयारण्य सुद्धा आहेत. मात्र याच चंद्रपूर जिल्ह्यात नरभक्षक वाघाची दहशत होती. अखेर नरभक्षक वाघाला जेरबंद करण्यात यश आलं. चंद्रपूर जिल्ह्यातल्या बल्लारपूर तालुक्यात कारवा परिसरात वाघाची दहशत पसरली होती. या परिसरात वाघानं चार जणांचा बळी घेतला. बल्लारपूरच्या वनविभागानं या वाघाला दाट मारून जेरबंद केलं. टी एटी सिक्स एम असं जेरबंद केलेल्या वाघाचं नाव आहे. त्याचं वय अंदाजे दहा वर्ष आहे. सध्या या वाघाला चंद्रपूर इथल्या ट्रान्झिट ट्रीटमेंट सेंटरमध्ये रवाना करण्यात आलंय. या नरभक्षक वाघाला जेरबंद करण्यात आल्यानं बल्लारपूरमधील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. या सगळ्या बातम्यांसोबत बुलेटिनमध्ये आपण एक छोटासा ब्रेक घेतोय. ब्रेक नंतर लगेच परत येतोय. कुठे जाऊ नका, पहा फक्त news eighteen lokmat. ब्रेक नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. T twenty world cup cricket स्पर्धेसाठी टीम इंडियाची घोषणा करण्यात आली आहे. हार्दिक पंड्या आणि ऋषभ पंत यांनी टीम इंडियात कमबॅक केलंय. संजू सॅमसनचा या संघात समावेश करण्यात आलाय. मात्र के एल राहुलला संघात स्थान मिळालेलं नाही. पुढील महिन्यात वेस्ट इंडिज आणि अमेरिकेत टी ट्वेंटी वर्ल्ड कपचा थरार रंगणार आहे. या संघाचं कर्णधार पदही रोहित शर्माकडे सोपवण्यात आलंय. रोहित शर्मासह सलामीला यशस्वी जयस्वालची निवड करण्यात आली. विराट कोहली आणि सूर्यकुमार यादव यांची आघाडीचे फलंदाज म्हणून संघात स्थान मिळालंय. अपघातानंतर फिट झालेल्या रिषभ पंतचं संघात पुनरागमन झालंय. संजू सॅमसनलाही संघात स्थान देण्यात आलंय. रिषभ पंत आणि संजू सॅमसन हे दोन विकेट किपर संघात असतील. हार्दिक पंड्याचंही संघात पुनरागमन झालं असून त्याच्याकडे उपकर्णधारपद सोपवण्यात आलंय. शिवम दुबेलाही टी ट्वेंटी वर्ल्ड कपचं तिकीट मिळालं असून त्याच्यासह संघात रवींद्र जाडेजा आणि अक्षर पटेल हे अष्टपैलू खेळाडू असतील. तर फिरकीची जबाबदारी कुलदीप यादव, यजुवेंद्र चहल यांच्याकडे असेल. जसप्रीत बुमराह, अर्शदीप सिंग आणि मोहम्मद सिराज हे वेगवान माऱ्याची धुरा सांभाळतील. शुभमन गिल, रिंकू सिंग, खलील अहमद आणि आवेश खानचा संघात राखीव खेळाडू म्हणून समावेश करण्यात आलाय. तर या होत्या दिवसभरातल्या सर्व महत्त्वाच्या बातम्या, शंभर टक्के बातम्या. बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा news eighteen lokmat.